श्रीनिवास संगा यांनी गेल्या अनेक वर्षापासून श्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य केले. प्रत्येक सामाजिक कार्यात ते सहभागी होत असतात. या कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्यातील भाषिक एकता संघर्ष समितीने अध्यक्षपद म्हणून त्यांना बहुमान दिलाय. अखिल भारतीय युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्षपदी श्रीनिवास संगा यांची निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीने दिनांक बारा फेब्रुवारी रोजी त्यांचा भव्य सत्कार माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश निमंत्रक डॉक्टर गोवर्धन संचू यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्षपदी माननीय श्रीनिवासभाऊ संघा यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीने त्यांचं दिनांक बारा रोजी बुधवारी सकाळी ठीक साडेदहा वाजता साईबाबा चौक गणेश मंदिर या ठिकाणी त्यांचं भव्य सत्कार आयोजित केलेले आहे. या सत्कार समारंभाच्या वेळी पद्मशाली समाज आणि इतर तेलुगू भाषिक सर्व समाजातील युवकांनी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना शुभाशीर्वाद देऊन पुढील कार्यास शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. तसेच त्या ठिकाणी हा कार्यक्रमाचा कार्यक्रमासाठी माजी महापौर जनार्दन कारमपुरी, पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश पलमारी असे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि माझी एवढीच विनंती राहील आणि ते युवक असून श्रीनिवासभाऊ संघा गेल्या अनेक वर्षापासून गोरगरीब आणि प प्रत्येक समाजातील मार्कंडेय जन्मोत्सव असू द्या, गणेशोत्सव काळात असू द्या, सर्व जास्तीत जास्त युवकांना त्यांनी मदत करण्याचे काम करत आहेत. त्याचेच फळ म्हणून त्यांना महाराष्ट्राचे अध्यक्ष आम्ही नेमणूक केलेले आहे तेलुगू समाजाच्या वतीने. परंतु त्याची दखल पद्मशाली समाजाने सुद्धा घेऊन त्यांनी ऑल इंडियाचे अखिल भारतीय युवजन संघमचे अध्यक्षपदी त्यांना दिलेले आहेत. आणि पुढील कार्यास सर्वांनी त्यांना शुभेच्छा द्यावं आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं हीच विनंती राहील. जय हिंद.